तर नमस्कार मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण चाललो आहे ते म्हणजे खूप प्राचीन असा इतिहास बघायला, ते म्हणजे प्राचीन अशा बौद्ध लेणी बघायला. तर मंडळी, ही लेणी येते ती म्हणजे कुडा गावामध्ये आणि कुडा गाव हे येतं रोह्यामध्ये. तर कालपासून आपण सर्वीकडे फिरतो आहे. काल पूर्ण अलिबागचा पट्टा कव्हर केलेला आणि आज आपण आलो आहे ते रोह्यामध्ये. आणि ह्याच्या अगोदरची तुम्ही घोसागडची व्हिडिओ नक्कीच बघितली असेल. तर आता आपण चाललो आहे ती म्हणजे कुडा लेणी बघायला. आणि कुडा लेणीजवळ कसं यायचं हे आपल्याला आता धनंजय सांगणार आहे. तर चला धनंजयकडनं ऐकूया.
तर मंडळी, कुडा लेणी जर करायची असेल, कुडा बुद्ध लेणी, तर आपल्याला आम्ही तर आता रोह्यावरनं आलो आहेत, रोह्यावरनं बस पकडलेली, परंतु काही करून ही आडवाटेवरची लेणी, आडवाटेवर म्हणजे ती म्हणजे जिथे जिथे तुम्हाला नियरबाय कुठलं स्टेशन पण नाही भेटणार आहे, जवळपास 5 मिनटावर किंवा अर्धा अर्धा तासावरती, आणि अर्धा तासावरती तुम्हाला बस पण नाही आहे. अशी ही लेणी आहेत डायरेक्ट, ते पण म्हणजे घरापासून तुमच्या, म्हणून तुम्ही मुंबईवरनं या, पुण्यावरनं या, कुठूनही कुठल्याही शहरातून या, तर त्यामुळे तुम्हाला पहिलं गाठायचं आहे ते तर तुम्हाला गाठायला पाहिजे तुम्हाला रोहा, रायगड जिल्ह्यातील रोहा हे स्टेशन. तर त्याच्यानंतर रोह्यावरनं तुम्हाला मुरुडला जाणारी, अर्थात मुरुड जंजिराला जाणारी कुठलीही बस पकडायची आहे. मग मुरुड जंजिराला जाणारी बस तुम्हाला पकडून खाजणी म्हणून एक गाव आहे, त्या खाजणी गावामध्ये चौक आहे तो एरिया, तर तिकडे तुम्हाला उतरायचं आहे. आणि खाजणीपासून ते तुम्हाला कुडापर्यंत अशा काही प्रायव्हेट टमटम रिक्षा वगैरे भेटतील. तर आम्ही थोडंसं बार्गेनिंग वगैरे करून एक दादा भेटलेले, त्यांच्याकडनं आम्ही जवळपास आमच्या दोघांचे 50-50 रुपये असे 100 रुपये दिले आणि आम्ही उतरलो ते म्हणजे कुडा या गावामध्ये. बापदेव मंदिर आहे गावाचं, ग्रामस्थ आहे कुडा गावाचं. तर त्या आता कुडा गावामध्ये उतरलो आहेत आणि माझ्या बरोबर समोर या साईडला तुम्ही बघू शकता, हे हा डोंगराच्या वरती आहे कुडा लेणी. तर इथपर्यंत येण्याचा हा प्रवास होता.
धनंजयने आपल्याला सांगितलं आहे इथे कसं यायचं ते. मी पण सांगू शकलो असतो, पण धनंजय सर्व अरेंजमेंट करतो कसं यायचं काय ते. तर धनंजयने सांगितलं त्या हिशोबाने तुम्ही येऊ शकता. तर मित्रांनो, 15 मिनटं झाली आहेत, कंटिन्यू चालतो आहे आणि रोड संपलेला आहे. आणि आता असली मजा तर आता आहे व्हिडिओमध्ये, कारण असं आता जंगलामधून जायचं आहे आणि 15 मिनटं झालेत चालतो आहे आम्ही. आणि तर मित्रांनो, कधी तुम्ही येत असाल तर मी सजेस्ट करेन की गाडीच घेऊन या. या साईडला तुम्ही बघू शकता, बघा त्या तिकडे गाड्या वगैरे पार्किंग लागलेल्या आहेत आणि अर्ध्या रस्त्यापर्यंत गाडी येते, त्याच्यानंतर अर्धा रस्ता आपल्याला असं चालत जायचं जंगलामधून. काही मंडळीसुद्धा समोरून येताना आपल्याला दिसते, लोक जाऊन आले आहेत आणि आम्ही आता भर दुपारी चढतोय. चला तर मंडळी, ह्या वाटेने आपण आलेलो वरती आणि वरती इथे आपल्याला लेणं दिसायला सुरुवात झालेली आहे आणि आपण पोचलो आहे. अक्षरशः घामाच्या धारा लागल्यात.
कारण भर दुपारी आम्ही हे सर्व लेण्या बघायला आलो आहे. किती वाजले आता? 2:15 झालेत मित्रांनो. आणि एवढ्या उन्हामध्ये हालत बेकार झाली. ही जागा दिसते मित्रांनो, पाणी येण्यासाठी. वरून जे पावसाचं पाणी येत असेल ना, ते इथून असं खाली जात असेल आणि त्याच्या बाजूनी ही वाट गेलेली आहे. चला जाऊ आता वरती आणि लेण्या बघू. तर मित्रांनो, इकडून आपण वरती आलो. इकडे वरती पायऱ्या गेल्या. टोटल मित्रांनो इथं 26 लेण्या आहेत. खाली 16 आणि बाकीच्या ज्या 10 आहेत त्या वरती आहेत. या साईडला एक खोली आहे, बघू शकता तुम्ही. आणि या साईडला पाण्याचं टाकं, पाणी आहे, पण पाणी सध्या पिण्यायोग्य नाही आहे. पण पाणी येण्याचा तलसुद्धा एकदम निथळ खाली दिसतो आहे. या साईडला इकडे अजून एक सेम तसंच टाकं, पाणी संपूर्ण गढूळ आहे. आणि इकडे आतमध्ये एक खोली आहे, ती आता आपण पाहूया. चला, ही मित्रांनो इकडे एक खोली आहे. हा, खूप थंड वाटते. विश्राम खोली आहे. इथे बसून ध्यानस्थ करत असेल. आणि हे असं ह्याच्यावरती चिनी हातोड्याचा मारा करून कशा प्रकारे डिझाईन बनवलेली आहे, खूप सुंदर. तर चला या खोलीतून आता बाहेर निघूया. आणि त्याच्यानंतर ह्याच्या बाजूलाच एक अजून एक खोली आहे, पण सध्या ती आता बंद करून ठेवलेली आहे, बंद आहे. आणि मगाशी जे तुम्हाला खालून दाखवलं ते इथून असं पावसाचं पाणी इथून खाली जात असणार. तर चला, खाली अशा टोटल 16 आहेत आणि वरती 10 आहेत. ह्या साईडला सुद्धा सेम विश्रामगृह, जसं आपण आता बघितलं तसंच सेम ह्या साईडला एक विश्रामगृह. ही अशी मोठीशी खोली, सेम त्याच पद्धतीचं ह्या साईडला सुद्धा. हे बघा, खोलीचा एक प्रकार आहे विश्राम खोली. इथे बसून ध्यानस्थ करत असत. जे भिक्खू लोक होते ते ह्या ठिकाणी बसून ध्यानस्थ करत असत. अशा सेम टू सेम खोल्या बाजूला सुद्धा आहेत, ज्या तुम्ही आपण मगाशी बघितल्या. तर चला फटाफट हे सर्व कव्हर करूया.
बंद पण होते दादा,
या साईडला सुद्धा हा तुम्ही खांब बघू शकता कशा प्रकारे. आणि
बंद ना, कोण थांबू नाही शकत ना पर्यटक असतात, ते पर्यटक थांबू नाही शकत ना तेच आणि इथून तळावर जाऊ शकतो ना
हे बघा या साईडला हा तुम्ही खांब बघू शकता कसे किती सुंदर प्रकारे याच्यावर नक्षीकाम केलेलं आहे.
म्हणजे काही टमटम वगैरे असं भेटेल ना? नाही, ते नाही, बस नाही.
आणि ही खोलीसुद्धा बंद आहे. या साईडचा जो खांब होता तो पडलेला आहे.
हां हां हां,
तसंच काहीसा भाग
बस तेच पाहिजे.
या साईडला सुद्धा विश्रामगृह. इकडून एक वाट दिलेली आहे जेणेकरून आपण त्या खोलीमध्ये जाऊ शकतो.
चैत्यगृह वाटते तिथे.
या साईडला पाण्याचं टाकं
दुसरी ते वरती आणि नंतर बुटं काढ.
आणि ही एक खोली, ही पण सेम तशीच आहे जशी आपण मगाशी बघितल्या तशाच. दरवाजा परत बंद करून घ्या कारण इथे सिक्युरिटी आहेत. या साईडला सुद्धा. तर मित्रांनो आता आपण ही खोली बघितली, त्याच्या बाजूलाच हे टाकं, त्याच्या बाजूला मगाशी मी हे खांब दाखवलं, ती खोली मगाशी बंद होती, पण आता सिक्युरिटी काकांना विनंती करून ती खोली थोडीशी ओपन करायला सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आहे बौद्ध स्तूप.
चप्पल काढ.
हे बघा या साईडला खोलीतून आता आपण बाहेर पडूया. तर मित्रांनो हे इकडे असं स्तूप बघून झाल्याच्या नंतरला या साईडला काहीसा लेख लिहिलेला आहे, तुम्ही बघू शकता बघा. ह्या साईडला असा संपूर्ण भिंतीवरती हा संपूर्ण असा लेख लिहिलेला आहे. तर हा लेख ब्राह्मणी लिपी किंवा पाली लिपी या लिपीमध्ये हे लिहिलेलं शिलालेख आहे. आणि हे शिलालेखमध्ये असं काही लिहिलेलं आहे की जे कोणी दानधर्म करतात, जे हे स्तूप बांधण्यासाठी जे काही कारीगर लागतात किंवा जे काही इथे स्तूप बनवण्यासाठी जेव्हा जे काही कारीगर लागले असतील तर त्यांचा खर्च वगैरे, तर जे लोक दानधर्म करतात त्यांची त्याची नावंही या लिपीमध्ये लिहिली जाते. असे आपल्याला 2-3 ठिकाणी असे शिलालेख जे दिसणार आहेत. तर चला आता जाऊ ते म्हणजे बाजूच्या खोलीमध्ये. आणि मगाशी मी तुम्हाला बोललेलो आहे खांब किती सुंदर आहे, तर बघा खांबावरती खूप छान प्रकारे असं कोरीवकाम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता बघा.
तर मित्रांनो, स्तूप बघून झाल्यानंतरला आपण ह्या त्याच्या बाजूला असलेल्या खोलीमध्ये आलेलो आहे. या साईडला सुद्धा ही अशी खोली आहे, कठडा आहे आणि ही अशी संपूर्ण खोली. सर्वीकडे मित्रांनो आपल्याला विश्रामगृहात दिसत आहे. चला आता इथून आपण बाहेर जाऊया आणि बाहेर गेल्याच्या नंतरला ह्या साईडला आपल्याला एक भला मोठा असा हत्तीचं दगडामध्ये कोरीवकाम केलेलं शिल्प पाहायला भेटतं, तर ते आता आपण पाहूया. चला तर मित्रांनो, आता मगाशी आपण ही खोली बघितली आणि ह्याच्या बाजूला थोडंसं इथे आराम वगैरे केलेला आणि बाहेर जातच होतो तोपर्यंत धनंजयने आवाज दिला की बोलला देवावरती शिलालेख आहे, हा बघा. तर मित्रांनो, आता आपण ही खोली बघितली, ही खोली आपली पेंडिंग आहे, ही नंतर बघूया, कारण आतमध्ये गेलेत ते लोक खूप ओरडत आहेत. तर या साईडला या खोलीच्या बाजूला एक टाका आहे आणि पाणी आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी. तर
बेडूक होतं वाटतं तिथे.
बेडूक आहेत या साईडला. ह्या अशा खोल्या सेम मित्रांनो तशाच खोल्या आहेत, विश्रामगृह. या साईडला एक टाकं, सध्या पाणी पूर्ण तळाला गेलेलं आहे. आणि या साईडला सुद्धा सेम तशीच विश्राम खोली आतमध्ये तुम्हाला दिसत असेल. खोलीच्या आतमध्ये खोली आहे आणि तिकडे आतमध्ये विश्रामगृह आहे. या साईडला सुद्धा तसंच काहीसा 2 नंबर खोली त्याच्या बाजूलाच लागून आहे, ती सुद्धा सेम आहे. सध्या लॉक लावलेला आहे. इकडे विश्राम करण्यासाठी बसण्याची जागा, लेफ्ट साईडला एक खोली आहे, नक्कीच तिकडे सुद्धा विश्रामगृह असणार. तर मित्रांनो, ही खोली बघून झाल्याच्यानंतर ह्या साईडला या देवाळावरती भिंतीवरती एक शिलालेख आहे, तर तो आता आपण बघू.
तर मित्रांनो, ही खोली बघून झाल्याच्या नंतरला या साईडला अजून एक खोली, तर ती आता आपण पाहूया. सगळ्या मित्रांनो सेम खोल्या आहेत, सेम विश्रामगृह आहेत, पण प्रत्येक विश्रामगृहाची एक विश्रामगृह आहे, त्याच्यामध्ये वेगळं पण थोडं थोडंसं आहे काही ना काहीतरी. हे बघा, या साईडला ह्याच्यावरती नक्षीकाम केलेलं आहे. ही अशी मोठी खोली या साईडला सुद्धा. आणि मगाशी बोलल्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी वेगळं पण आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ह्या या मोठ्या अशा खडकावरती कसं नक्षीकाम केलेलं आहे. खोली बघून जायच्यानंतर प्रत्येक ठिकाणी मित्रांनो खोलीच्या बाजूला तुम्हाला एक पाण्याचं हौदा दिसेल, पाण्याचं टाकं दिसेल. हे बघा बसण्याची जागा. या साईडला काही वस्तू ठेवलेल्या आहेत, इग्नोर करा. त्याच्याच आपण बाजूला या साईडला अजून एक खोली, सेम खोली जशी मगाशी बाजूला होते तशीच विश्राम खोली. आणि या साईडला सुद्धा बसण्याची जागा. सध्या इथे सिमेंट डंप करून ठेवलेलं आहे. तर चला, इकडे बाजूला अजून एक आपल्याला मोठीच्या मोठी मगाशी बघितल्यासारखी सेम मोठी खोली आणि याच्यामध्ये आहे ते म्हणजे बौद्ध स्तूप बघू शकता. या साईडला जो हा खांब होता तो तुटलेला आहे, पण ह्या साईडचा जो खांब आहे तो अजूनही जसा आहे तसा आहे. आणि ह्या खांबावरती अष्टकोन आहेत, 1 2 असे अष्टकोन आहेत. इकडे सुद्धा मगाशी बघितल्याप्रमाणे हे खूप सुंदर असे मित्रांनो या लेण्या आहेत आणि बघताना खूप आनंद होतोय. खूप मोठा असा मित्रांनो चैत्यगृह होता आणि या साईडला सुद्धा विश्राम खोली हे बघा. तर चला आता इथून बाहेर पडूया. त्या साईडला कृपया मित्रांनो तुम्ही आतमध्ये जात असाल तर चप्पल काढून जा, हे तुम्हाला विनंती. आणि तसंसुद्धा इथे बोर्डसुद्धा लावलेला आहे, आतमध्ये जाताना चप्पल काढून जा आणि शांततेने आतमध्ये जा मित्रांनो, आरडाओरडा करू नका. ही अशी संपूर्ण अशी इथून तिथपर्यंत ही पसरलेली अशी ह्या 16 खोल्या आपल्या बघून झालेल्या आहेत. आणि आता राहिल्या आहेत त्या म्हणजे 10 विश्राम खोल्या बघायच्या आणि एक मगाचं तिथलं खोली बघायची राहिलेली आहे. तर आता ती आता आपण बघूया, चला. तर मित्रांनो जी खोली आपली बाकी राहिली होती ती खोली आता करूया. ॲक्च्युली आतमध्ये खूप क्राऊड आहे. ह्या साईडला आहे ते भले मोठे असे हत्तीचं शिल्प या दगडामध्ये कोरलेलं आहे. ह्या साईडचा जो हत्तीचा सुला होता त्याची तुटलं आहे ते आणि खालची सोंड अर्धी तुटलेली आहे, पण ह्याला बघता क्षणी पटकन लक्षात येतं की हत्ती आहे. या साईडला मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी काही ना काही वेगळं पण आहे. या ठिकाणी सुद्धा तसंच सेम कोरीवकाम केलेलं आहे या साईडला सुद्धा. आणि हे बघा या साईडला सुद्धा काही ही जी मूर्ती आहे गौतम बुद्धांची मूर्ती आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला शिलालेख पाहायला भेटत आहे. संपूर्ण असं याच्यावरती देवावरती पूर्ण शिलालेख पाहायला लिहिलेला आहे. तर हा शिलालेख एकदा पाहूया आपण.
चला मंडळी, जाऊ आता फटाफट. इकडे वरती मित्रांनो 10 खोळ्या आहेत, खाली 16 आहेत, टोटल असे 26 खोळ्या आहेत. तर चला आता ह्या इकडच्या वरच्या बघून घेऊ आणि त्याच्यानंतर मार्गस्थ होऊया आपण मुंबईच्या दिशेने. या साईडला पाण्याचं टाका, त्याच्या बाजूला ही एक खोली, सेम विश्रामगृह आहे. हे बघा, आतमध्ये एक खोली गेले, विश्रामगृहच आहे. आणि या साईडला अजून एक पाण्याचं टाका, तसंच विश्रामगृह या साईडला सुद्धा, या साईडला सुद्धा विश्रामगृह.
तर मित्रांनो, इकडून असं वरती आल्याच्या नंतरला या साईडला पहिल्या खोलीमध्येच आपल्याला बौद्ध स्तूप बघायला भेटतो आहे. जसं आपण मगाशी बघितला तसा सेम बौद्ध स्तूप ह्या खोलीमध्ये सुद्धा आहे. या दोन साईडला दोन खोलीमध्ये विश्राम करण्यासाठी किंवा बसण्याची जागा आहे या दोन्ही साईडला आणि याच्या आतमध्ये येतो बौद्ध स्तूप. तर चला, या साईडला सुद्धा आपल्याला काहीसा शिलालेख कोरलेला दिसत आहे. तर नमस्कार मंडळी, तर एक कुडा लेणीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, इतरांपर्यंत ही व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. चला, भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.